हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज सकाळी उठायला म्हणजे उशीर झालेला थोडासा, तर आज टिफिनमध्ये काही खिचडी बनवायची होती, तर त्यामुळं आधी खिचडी वगैरे पटकन बनवून दिली. आणि आज जास्त स्वयंपाक पण नव्हता, तर आमच्यासाठी खिचडी आणि वरण फळ करणार होता आम्ही. तर मग सकाळी मी काही जास्त स्वयंपाक नाही केला, आधी आवरलं सगळं, आंघोळ वगैरे झालं, देवपूजा छान झाली, झाडू वगैरे मारून झाला सगळं. तर आता वरणफळं बनवते. तर वरणफळं बनवण्यासाठी जसं वरणाला आपण फोडणी देतो तर तशीच पूर्ण फोडणी देऊन त्याच्यामध्ये फक्त चपाती लाटून त्याच्या अशा शंकरपाळ्यासारखे आकार करून असे कट करून तेच त्याच्यामध्ये सोडायचे असतात. तर ज्यांना माहीत नसेल तर त्यांच्यासाठी सांगते मी. आणि ह्या वरण हे वरणफळं खूप छान लागतात, टेस्टी पण ला असतात आणि हेल्दी पण असतात. तर कधीतरी असं चेंज म्हणून नक्की कर ट्राय करा तुम्ही. तर सकाळी आज मी खरं तर देवपूजा करणार नव्हते, सकाळी पहिला मी दिवा लावून ठेवलेला, पण नंतर विहीने तो दिवा सांडला, तर मग त्यामुळं पूर्ण देवपूजा मी पहिल्यापासून केली. आणि आता या आठवड्यात पूर्णपणे जवळजवळ मला फुलंच मिळालेली नाही आहेत पूजेसाठी, तर देवपूजासुद्धा करू वाटत नाही आहे, पण करते तरीही मी. तर आता माझं जेवण वगैरे झालं सगळं, थोडा आराम केला आणि आता दोघीही झोपल्यात, तर त्या झोपल्यात तोपर्यंत मग मी आता कपडे धुवून घेते थोडेसे, कारण मग जागे असताना मग काय त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं, तर कपडे धुवून होत नाही किंवा मग तस तसेच राहतात, मग संध्याकाळी धुवावं लागतात. तर आता आज वेळ आहे तर दुपारी धुवून घेते. आणि आज म्हणजे खूप दिवसापासून विचार करते मी, तर मला जे झाडं आहेत तर ते लावायचे आहेत, पण त्याची माती वगैरे काढायची तर ते होईनाच झालं आहे. तर आता विही पण झोपले, बाळ पण झोपले, तर तोपर्यंत ते काम करायचं असा विचार केला मी. तर माझ्याकडे मातीही आहे आणि कुंड्याही आहेत खूप साऱ्या, तर तर त्याच्यामध्ये झाडच लावणं हो शक्य होईना झालं आहे, तर वेळच भेटेना. तर त्यासाठी आज आता थोडंसं म्हटलं आधी माती तर तयार करून ठेवायची, तर म्हणून पूर्ण जेवढ्या कुंड्या आहेत तर त्या अशा पूर्ण जेवढी म्हणजे आधी ह्याच्यात झाडं लावलेली तर ती तशीच माती, तर त्यामुळे आता ती पूर्ण बघून त्याच्यात परत एक वेळ खडे वगैरे आहे का चेक करून थोडेसे खडे जे ढेकं आहे तर ते फोडून व्यवस्थित माती करून घेते. आणि मग त्याच्यामध्ये थोडीशी राख आहे जी बाळाला शेकोटी करते, तर ती राख ह्याच्यामध्ये थोडीशी मिक्स केली मी. आणि या सगळ्या आता कुंड्या व्यवस्थित ह्या चार कुंड्या आहेत सध्या तरी घेतलेल्या, तर त्या व्यवस्थित भरून ठेवते. म्हणजे ह्याच्यामध्ये थोडेसे मी बिया टोकणार आहे किंवा माझ्याकडे जे काय काय आहे ह्याचं तर ते टोकणार आहे. तर तुम्हाला सांगेन मी कशा कशाच्या बिया आहेत, काय काय लावणार आहे तर ते. तर आता सध्या तर या कुंड्या ही राख ह्याच्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित भरून घेते. तर सध्या काही असं आत्ता सध्या खत नाही आहे माझ्याकडे जास्त काही, मग त्यामुळं मग मी विचार केला हे राख थोडीशी घालायची ह्याच्यामध्ये. आणि चायपत्ती पण घालू शकतो आपण, पण आता मी आत्ता आत्ता नाही आहे माझ्याकडे, पण मी रोज इथून पुढं घालत जाईन याच्यासाठी, कारण चायपत्तीने खूप झाडं छान येतात. तर आता कुंड्यामध्ये पाणी व्यवस्थित घालून आता हे ठेवलं, आता उद्या ह्याच्यात काहीतरी लावेल.
तर हे सगळं आवरल्यानंतर मग संध्याकाळी म्हणजे आज भांडी पण थोडीशी जास्त पडली. काय सकाळी एक वेळ घासलेली होती तरीही संध्याकाळी थोडीशी भांडी जास्त पडली. मग आता संध्याकाळी सगळं सगळ्यांचं दूध वगैरे देऊन बाळाला दूध पाजून मग आता माझं बाकीचं जे काम रोजचं आहे तर ते करून घेते. आधी झाडू मारून घेते व्यवस्थित, मग नंतर बाळाच्या आंघोळीची पण तयारी करायला लागणार. आणि आज शनिवार आहे तर त्यामुळे थोडंसं जेवण लवकर बनवावं लागतं.
तर आता माझा चहा ठेवते इकडं मी.
आणि तोपर्यंत आज शेवग्याची शेंगाची आमटी बनवणार आहे तर ते शेव शेवग्याची शेंगा अशा कट करून मग थोड्याशा कुकरला लावून देते, म्हणजे पटकन शिजून होतात आणि जास्त वेळ लागत नाही त्याला. आणि भांडी पण तोपर्यंत घासून होत आहेत, मग म्हणजे पटकन कामही आवरते. बाळाची आंघोळ वगैरे पण करायची अजून, तर नंतर उशीर झाला की मग सगळ्याच कामाला उशीर होतो. तोपर्यंत आधी भांडी धुवून घेते आणि इकडे तोपर्यंत कुकर लावून घेते, म्हणजे दोन्ही कामं पटपट ॲट अ टाईम होतील. आणि बाळाची आंघोळ झाली की मग नंतर संध्याकाळी देवपूजा वगैरे करायला वेळ भेटतो मग थोडासा, नाही तर मग सगळं कामं पटपट करावी लागतात. आणि त्याच्यामध्ये देवपूजा किंवा मग संध्याकाळचं जे काही नामस्मरण आहे, रामरक्षा स्तोत्र किंवा जे पण स्तोत्र वगैरे आहे तर ते काही म्हणणं होत नाही मग. तर आज आंघोळीला थोडासा उशीरच झाला. इकडं मी शेंगदाणे पण गरम करून घेतले आणि आता चहा घेते थोडासा. तर शेंगदाणे गरम करून घेतलेत म्हणजे ते थंड होईपर्यंत बाळाची आंघोळ वगैरे सगळं होतं आहे. मग नंतर व्यवस्थित कामं सगळी. तर आता संध्याकाळची म्हणजे बाळाची आंघोळ झाली, आता संध्याकाळची देवपूजा.
करता येतील.
तर संध्याकाळी पहिला दिवा मी इथं मंदिरात लावते देवघरात, आणि त्याच्यानंतर वरती गणपती बाप्पांपाशी एक दिवा लावते आणि अगरबत्ती थोडी खाली म्हणजे देवाऱ्यात पण लावते, गणपती बाप्पांजवळ पण लावते. आणि माझं धूप होतं तर ते संपलेलं होतं, मग जेव्हा पण धूप असेल तर पूर्ण घरातून फिरवायचं ते संध्याकाळी लावून, म्हणजे थोडीशी जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती निघून जाते आपल्या घरातून. आणि आपल्याला पण सगळीकडं छान असं धूप आल्या म्हणजे धूपचा वास सगळीकडे दरवळला की खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि असं अगरबत्तीचा किंवा धूपचा जो संध्याकाळचा वास असतो तर तो असा आपल्या दैवी शक्तींना म्हणजे चांगला वाटतो, सुगंध देणारा वा वाटतो, अट्रॅक्टिव्ह असतो. तर त्यामुळं आपल्या घरी लक्ष्मी येते संध्याकाळची. तर संध्याकाळी भांडण वगैरे करू नये किंवा असे म्हणजे बा केस विंचरणे किंवा भांडी घासणे, मोठमोठ्याने आवाज होईल अशी काही कामं असतील तर ते संध्याकाळच्या टायमिंगमध्ये शक्यतो करायचे नाही. तर आता पूर्ण धूप बाहेर इकडं घरामध्ये पूर्ण फिरून घेतले मी. आता बाहेर पण दिवा लावते. तर बाहेर हा दिवा आग्नेय कोपऱ्यात व्यवस्थित लावून ठेवते मी. आणि आता माझ्यासाठी थोडीशी कॉफी बनवली. तर कॉ कॉफी बनवताना पण मी थोडीच बनवते, म्हणजे कंटाळा येतो त्यामुळे थोडीशी एकदम, मग त्यामुळे पाऊचच बरे पडतात. मग एकदम त्याच्यातले थोडी म्हणजे अर्धा कप, कधी कधी अर्ध्या कपपेक्षाही छोटी बनवते मी, म्हणजे थोडी बनवते. तर तेवढीच क्वांटिटीनुसार आपल्याला जेवढं हवे तेवढं घेता येते. तर आता इकडं आमटीला फोडणी देते. आणि आज आता नामस्मरण वगैरे सगळंच राहिलं, कारण मग स्वयंपाक पण बनवायचा होता, उशीर होत होता खूप, तर त्यामुळे आधी स्वयंपाक बनवायला घेतला मी. पण संध्याकाळचे हे उपाय तुम्ही नक्की करत जा, घरामध्ये खूप फरक पडतो आपल्या.
तर आता इकडं भाजीला फोडणी देते. तर ह्याच्यामध्ये हळद टाकून बनवते, कारण विहीसाठी बनवायचं असतं तर ते तिखट खात नाही, तर त्यामुळं तिच्यासाठी थोडंसं असं हळद टाकून ह्याच्यामध्ये फक्त बनवते आणि ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण टाकते. तर आज मी fried rice बनवणार आहे, त्याच्यासाठी इकडं तांदूळ पण काढून ठेवले आणि आता इकडं उद्या डोशासाठी पीठ भिजवलं आहे, तर तेही हे कराय मला म्हणजे पीठ बनवून ठेवायचं. तर आधी शेंगदाण्याचं कूट बनवते म्हणजे त्याच भांड्यामध्ये नंतर डोशाचं पीठही बारीक करून ठेवता येईल. तर ह्याच्यामध्ये शेंगदाणे हे दोन दोन प्रकारचे मी बारीक करून ठेवते कूट, म्हणजे एक मोठं आणि एक छोटं. तर बारीक जे कूट असतं तर प्रत्येक भाज्यामध्ये टाकता येतं आपल्याला, मोठं मोठं कूट असतं ते पालेभाज्या वगैरे अशा बनवल्या तर त्याच्यात ते मोठं कूट टाकलं की खूप छान होती श भाजी. तर त्यासाठी वेगवेगळं करून ठेवलं की असं पटकन मग वापरता येतात, त्यामुळं आत्ताच वापर ठेव करून ठेवते वेगवेगळं. आणि आता हे झाल्यानंतर मग हे होईपर्यंतच म्हणजे लगेच तोपर्यंतच मी ऑलरेडी इकडं भात शिजत टाकलेला. तर जेवढा आपला तांदूळ आहे तर त्याच्या दोन ते तीन पट पाणी घेऊन असं ह्याच्यामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के असं पूर्ण शिजवून काढायचा आणि इकडं नंतर त्याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं असं, म्हणजे fried rice आपला छान होतो किंवा जिरा राईस कसंही काहीही बनवू शकता तुम्ही, पण खूप छान होतो मग तसं. जर बिर्याणी वगैरे बनवायची नसेल तुम्हाला तर मग तुम्ही असं नक्की ट्राय करू शकता. आणि मी पहिल्यांदाच असा बनवलेला फ्राय fried rice आणि छान झालेला खूप. तर त्या इकडं तांदूळ हे भात आहे तर तो थंड होईपर्यंत बाकीचं कामं करून घेते. याच्यासाठी मी याच्यात कांद्याची पात वापरणार आहे, कारण सध्या दुसऱ्या भाज्या नाही आहेत, तर आता तेच टाकणार आहे फक्त कांद्याची पात. तर त्याच्या चपात्या लाटून घेते, तर त्यासाठी आधी पीठ मळून ठेवलं आहे आणि आधी व्यवस्थित गोळे करून घेते, म्हणजे पटपट लाटून पण होतात आणि मग गॅस पण जास्त वेस्ट नाही जात. तर आता चपात्या लाटून घेते. आणि काल एका ताईने कम कमेंट केलेली की पोळपाट वापरत जा, तर म्हणून मी पोळपाट वापरायला घेतलं आहे. पण काय होतं, हे जड आहे, हे पण मार्बलचं आहे पोळपाट, तर कधी कधी विही पण असते लहान मुलं असल्यावर मग त्यांच्या हाताखाली, म्हणजे आता जास्त सध्या किचनमध्ये जा छोटा आहे तर जागा नाही आहे ठेवायला, खालीच ठेवावं लागतं, कारण हे मार्बलचं आहे तर ते फुटण्याची वगैरे शक शक्यता असते किंवा लहान बाळ वगैरे तर पायावर वगैरे तिच्या पडलं तर तेच भीती वाटते, म्हणून मी वापरत नव्हते, कधी तर वापरायचे, पण आज आता काढलं, बघू आता किती दिवस वापरते. तर आता चपाती झाल्या माझ्या, आमटीही ऑलरेडी झाली. तर आता ह्याच्यामध्ये fried rice तेल गरम केले कढईमध्ये, आता तर बनवते. तर ह्याच्यामध्ये काळी मिरी पावडर किंवा थोडंसं तिखट वगैरे असेल तर तुम्ही ॲड करू शकताय, पण मी ह्याच्यामध्ये काहीच नाही टाकलं आहे तिखट, म्हणजे एकदम नॉर्मल प्लेन बनवलं आहे. तर ह्याच्यामध्ये डाय जिऱ्याची आता फोडणी दिली आणि जिऱ्याची फोडणी देऊन थोडीशी जी कांद्याची पात होती तर ती त्याच्यामध्ये टाकून लगेच भाजून घेतली आणि मग लगेच त्याच्यामध्ये राईस टाकला आहे. ह्याच्यामध्ये जास्त काही नाही आणि ऑलरेडी जेव्हा शिजवलं तर तेव्हा त्यात मीठ जास्त टाकलेलं, त्यामुळं आता मीठ व्यवस्थित बघून थोडंसं टेस्ट करून टाकायचं, कारण आधी मीठ टाकलेलं असतं त्यामुळं नंतर मीठ मग ते जास्त होतं. आणि शक्यतो भात शिजवतानाच मीठ टाकायचं, कारण नंतर वरून कितीही टाकलं तर ते मिक्स होत नाही त्याच्यामध्ये. तर आता आपला राईस तयार आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आता जे काही मी जेवण बनवलं तर ते तुमच्याशी नक्की शेअर करते ताट माझं. आणि आजचा व्हिडिओ हा तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.